सासऱ्याने कुऱ्हाडीने केला सुनेचा व नातवाचा खून. सासऱ्याने कुऱ्हाडीने केलेल्या हल्ल्यात 10 वर्षाचा नातू व धाकटी सून ठार झाल्याची घटना संग्रामपूर येथे 23 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास घडली. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. संग्रामपूर येथील मध्यवस्तीत मुख्य मार्गावर देवानंद व गणेश गायकी यांचे कुटुंब वास्तव्यास आहे. घटनेतील आरोपी नारायण गायकी वय 65 वर्ष याची देवानंद व गणेश ही दोन मुले आहेत. 23 जानेवारी रोजी आरोपी नारायण गायकी याने नातू समर्थ व धाकटी सून अश्विनी यांच्यावर कुऱ्हाडीने वार केले. यामध्ये 10 वर्षाचा नातू समर्थ जागीच ठार झाला, तर धाकटी सून अश्विनी गंभीररित्या जखमी झाली. घटनेची माहिती मिळताच संग्रामपूर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत गंभीर जखमी झालेल्या अश्विनीला उपचारासाठी शेगाव येथील सईबाई मोठे रुग्णालयात दाखल केले. तेथील डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. घटनेतील आरोपी नारायण गायकी याला पोलिसांनी अटक केली. आरोपीचे दोन्ही मुले आणि पत्नी कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. बाजाराचा दिवस असल्याने घटनास्थळावर लोकांची एकच गर्दी झाली. या हल्ल्यात निष्पाप दोघांचा जीव गेल्याने संग्रामपुरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान घटनास्थळावर उपविभागीय पोलीस अधिकारी मलकापूर यांनी भेट दिली. बुलढाणा येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घटनास्थळी रक्ताचे नमुने घेतले. हल्ल्यात वापरलेली कुऱ्हाड जप्त करण्यात आली. मृतकाची आई दीपाली गायकी यांनी तामगाव पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी नारायण गायकी विरुद्ध कलम 302 भादवीनुसार विविध कलमांचे गुन्हे दाखल करण्यात आले आहे.